नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण आलेलो आहे आपल्या dragonfruitच्या प्लॉटवर. हा आहे आपला 10 महिन्याचा dragonfruit. 10 महिने म्हणजे जवळपास गेल्या वर्षी दिवाळीमध्ये या शेतामध्ये काहीच नव्हतं, म्हणजेच लिंबाची बाग होती, आपण खड्डेसुद्धा खोदले नव्हते. आणि आज जवळपास मागच्या 18 तारखेला 10 महिने पूर्ण झालेले आहेत आणि आज आपण हा प्लॉट उभा केलेला आहे. तर बऱ्याच लोकांचं असं म्हणणं असतं की dragonfruit फार सहजासहजी येणारं पीक आहे, तर असं काही नाही आहे. कोणतंही पीक असू द्या, त्याच्यासाठी कष्ट करावेच लागतात. आता बऱ्याच लोकांचा आपण जर विचार केला dragonfruitच्या, आज 2 वर्ष पूर्ण झाले, वर्ष पूर्ण झालं, 6 महिने पूर्ण झाले, तरी त्यांचे dragonfruitचे प्लॉट हे अजून प्लेटच्या बाहेर निघणं शक्य नाही आहे, म्हणजे अजून प्लेटपर्यंतसुद्धा पोहोचलेले नाहीत. अशा परिस्थितीमध्ये आपण हा dragonfruit फक्त 10 महिन्यामध्ये याचं हार्वेस्टिंग केलेलं आहे. म्हणजेच ह्या प्लॉटमध्ये खरंच कष्ट करूनच फळ उभा केलेला आहे. आणि अशी एकंदरीत आपली dragonfruitची प्लॉट आहे. आणि हा जो प्लॉट उभा केलेला आहे हे आमच्या मातोश्री आणि वडील या दोघांच्या कष्टाचं फळ आहे. याच्यामध्ये आम्ही फक्त मार्गदर्शन करण्याचंच काम केलेलं आहे, बाकी सर्व जे श्रेय आहे ते त्यांचं आहे. आणि आज जवळपास असा विचार केला, ही जी साईज आहे ही जवळपास अर्धा किलोची साईज येते, अर्धा किलो जवळपास. आणि अशी जवळपास 1 2 3 4 5 4 5 4 5 प्रतिपोल अशी एका एका झाडावर dragonfruit उमललेले आहेत. आणि असं एकंदरीत कष्टाचं फळ म्हणायला काय हरकत नाही. जर कष्ट प्रामाणिक असतील तर ते फळ हे मिळतंच असं म्हणायला काय हरकत नाही. आणि ही जी डायरेक्ट शेतात येऊन फळ खाण्याची जी मजा असते ना, ते कुछ औरच आहे. त्यामुळं प्रत्येकानं थोडं आता तरुण शेतकरी, तरुण मुलं शेतीपासून दूर चाललेले आहेत आणि काही मुलं आवर्जून शेतीमध्ये येत आहेत. तर त्यांना आपण एकच सांगू इच्छितो की बाबांनो, शेतामध्ये कष्ट करावंच लागतं आणि जर कष्ट प्रामाणिक असेल तर फळ हे मिळतंच. असो थोडंफार कमी जास्त वेळ त्याच्यामध्ये लागतो, पण शेती ही पाहिजे बाबांनो. शेती विकायची नसते, शेती राखायची असते, असं आपलं प्रवीण तरडे साहेबांनी सांगितलेलं आहे आणि ते अक्षरशः खरं आहे. हा जो माल आहे आणि हा जी क्वालिटी आहे एकदम अप्रतिम आणि जवळपास हा 600 ते 650 ग्रॅमचं फळ आहे. ह्याची क्वालिटी, ग्रीनरी हे आपण हडपसर पुणे या ठिकाणी सुद्धा काही ग्राहकांना उपलब्ध करून देतोय विक्रीसाठी. अशी अप्रतिम क्वालिटी जर कोणाला पाहिजे असेल तर त्यांनी आपल्याला संपर्क करा. हा माल फार तर जो आहे हा अजून एक 10 दिवसाच्या कालावधीमध्ये तयार होईल. जवळपास 1 टनाच्या जवळपास असा माल आपल्याकडे तयार होईल. जर कोणाला आपण आवश्यकता असेल तर तो आपण देतोय. हिची क्वालिटी आणि ह्याची जी ग्रीनरी आणि आपल्याकडून माल घेण्यात महत्त्वाचा फायदा एवढाच आहे, हा हार्वेस्टिंग केल्यानंतर 3 ते 4 दिवसात आपण शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवतो आहे.
साधारणतः 3 ते 4 तासामध्ये ग्राहकापर्यंत पोहोचवतोय.
ही एकंदरीत आपली अशी dragonfruitचा प्लॉट आहे आणि हा 100% ऑर्गॅनिकमध्ये आपण तयार केलेला आहे. कोणतंही रासायनिक खत याला वापरत नाही. हा 100% ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे. त्याच्यामुळे याला जी काही रासायनिक खतं वापरल्यानंतर साईड इफेक्ट होतो, झाडही खराब होते, ते थोडक्यात ह्याला ते चालत नाही किंवा जास्त इफेक्ट देत नाही. मग ऑर्गॅनिक प्लॉटवर चांगला रिझल्ट आहे आणि 10 महिन्यात जर असा रिझल्ट असेल तर अजून काय पाहिजे आपल्याला. सर्रास 7-8 7-8 फळं एका एका झाडावर, एका एका पॉलवर आहेत. एकंदरीत हा एकूण सर्व 400 प्लॉटचा पोलचा प्लॉट आहे. जर समजा 4 फळांनी जर विचार केला तर 1600 फळं आहेत. एकंदरीत 700 ते 800 किलो म्हणजे 1 टनाच्या जवळपासचा माल आहे.